नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहता चाळीसगाव डांगांची ओळख सुराज्य मराठी. पाहुयात आजची घडामोड. आपल्या सुराज्य मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भंडारदरा धबधब्यांनी सजलं, पर्यटकांची गर्दी, निसर्ग सौंदर्य शिखरावर. पावसाने खुललं भंडारदरा, 30% धरण भरलं, फॉल्स खळखळून वाहू लागले. अहमदनगर जिल्ह्याचे काश्मीर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भंडारदरा परिसरात पर्यटकांची मोठी गर्दी होत आहे. मागील 12-13 दिवसांपासून पावसाचे सातत्य कायम असल्यामुळे संपूर्ण परिसराने हिरवळ पांघरली असून निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी पर्यटकांचा ओघ वाढला आहे. बुधवारी जोरदार पाऊस झाल्याने भंडारदरा धरण 30% भरलं आहे. परिसरातील भात खाचरे भरले असून Vasundhara fall, Koltambe fall, Nani fall, Pravara fall आणि वैशाली फॉल हे धबधबे खळखळून वाहू लागले आहेत. छोट्या बंधाऱ्यातून वाहणारे पाणी आणि डोंगरगंगा यामुळे परिसर अधिकच रमणीय झाला आहे. निसर्गाच्या या अद्भुत चमत्काराचे साक्षीदार होण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येने भंडारदराकडे वळत आहेत. पावसामुळे मुळा परिसरातही नदी 5000 क्युसेकने दुथडी भरून वाहत आहे. हिरवाई, धबधबे, गडद ढग आणि थंडगार वाऱ्याचा आनंद लुटण्यासाठी भंडारदरा परिसर हे सध्या पर्यटकांचं हॉटस्पॉट ठरत आहे.
छान हवा है, बहुत अच्छा व्यू है यहाँ से.
ऊपर का ट्रैकिंग का एरिया भी बहुत अच्छा है.
याद आ रही है. हमने तो सोचा भी नहीं था इतना अच्छा हमें मौसम और सब मिलेगा. खूप छान वाटतं मला, खूप आनंद झाला.
दीदी, तुला काय बोलतोय?
यहाँ का ट्रैकिंग का बहुत अच्छा था, तो ऊपर आते आते पूरा सी दिखता है, व्यू दिखता है और फिर बाद में झरना दिख रहा है, तो बहुत अच्छा लग रहा है वो.
सुराज्य मराठीकरिता प्रतिनिधी विलास तुपे, भंडारदरा, अहिल्यानगर.